नमस्कार, मी राणी कासलीवाल, Digital Ahilyanagarमध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक चौदाच्या वैभवात आणखी एक मोठी भर. सारसनगर परिसरात भव्य दिव्य असं अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यात आले आणि या अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम अंतिम टप्प्यात आलं असून या कामाची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी नुकतीच केली. दरम्यान या अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं उद्घाटन लवकरच होणार आहे. अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील खेळाडूंसाठी ही एक मोठी पर्वणी ठरणार असून या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून नक्कीच उत्कृष्ट खेळाडू घडतील हे मात्र नक्की.
अहिल्यानगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमची संकल्पना होती की कुठंतरी वाडिया पार्क जे महाराष्ट्र शासनाचं एक क्रीडा संकुल म्हणून ओळखलं जातं, पण कुठंतरी एक महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या जागेवरती एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहावं, वाडिया पार्कच्या धर्तीवरती उभं राहावं, अशा प्रकारचा एक मानस हा आमचा बऱ्याच वर्षापासून होता. पण त्याला मागच्या काही काळामध्ये राज्य सरकारच्या तिजोरीतनं जो निधी मिळाला, आज त्या निधीच्या माध्यमातून यश मिळताना आज आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून कुठेतरी एक महानगरपालिकेच्या जागेवरती एक मोठं आज अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, म्हणजे ज्याला दोन हजार तेवीसमध्येच नावाचा ठराव देखील हा पूर्ण झाला आणि आता अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे लवकरच नागरिकांकरता, विशेषतः आमचे क्रीडा क्षेत्रामध्ये जे काही करिअर करू पाहतात, पुढे येऊ पाहतात, त्यांच्याकरता एक फार मोठं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. आणि काही म्हणजे काही दिवसांमध्ये याचा लोकार्पण सोहळा देखील आता पूर्ण होणार आहे आणि त्याच्याकरता आज पाहणी देखील करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर शहरामध्ये सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिर या मंदिराच्या शेजारीच हे एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेलं आहे. निश्चित रूपानं एक चांगल्या प्रकारचे एक ज्याला कोणाला क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर त्याला चांगल्या प्रकारची आज जागा निर्माण झालेली आहे. विशेषतः महिला भगिनींकरता देखील कुठंतरी आज याच्यामध्ये योगासनाचा करता जागा असेल, मेडिटेशन करता जागा असेल, ही सगळी व्यवस्था आज या ठिकाणी अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये करण्यात आलेली आहे. तर निश्चित रूपाने नागरिकांना पुढच्या काळामध्ये, जसं आज आपण पाहतो की जिल्ह्यातला एक खेळाडू पुढे येत असताना त्याला कुठेतरी एक चांगल्या प्रकारे जागा लागत असते, सरावाकरता त्याला टेक्निकल दृष्ट्या कुठेतरी कोच लागत असतात, तर हे सगळं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. पण महत्त्वाचं जे काय असतं त्याला इन्फ्रास्ट्रक्चर जे उभा करणं असतं ते आज कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून पैसा आणून या ठिकाणी आज एक मोठी वास्तू ही अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या नावानं आज उभा राहते आहे. तर निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये ही क्रीडा क्षेत्रातल्या विशेषतः जे काय ज्यांना करिअर करायचं असेल तर त्यांच्याकरता एक फार मोठं एक कुठंतरी आज आपल्याला हे संकुल हे पुढच्या काळामध्ये उपयुक्त ठरणार आहे.